बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक अब्दुल शेख यांची एका सत्य घटनेवर आधारित एक रहस्यमय कादंबरी, फातेमा the untold story, भाग पहिला. रात्रीचे अडीच ते तीन वाजले होते. अचानक मोबाईलच्या रिंगने जाग आली. झोपेतून जागे होत डोळे किलकिले करून मोबाईलच्या स्क्रीनवर नजर टाकली. इन्स्पेक्टर वाघमारे साहेबांचं नाव स्क्रीनवर दिसत होतं. वाघमारे साहेबांचं नाव दिसताच खडबडून जागा झालो. झोप कुठच्या कुठं पळून गेली. आपोआप मोबाईल उचलला गेला. हॅलो सर, तोंडातून शब्द बाहेर पडले. हा हॅलो, शेख बोलतोस ना? वाघमारे साहेबांनी प्रश्नांची तोप डागली. साहेबांच्या शब्दात आनंद दिसत होता. होय सर, मी शेख बोलतोय. अरे आपण फातेमाला ताब्यात घेतला आहे, तू ताबडतोब स्टेशनवर ये. काय, फातेमा सापडली? अरे हो, तू ये लवकर. साहेबांनी मोबाईल बंद केला. मी ताबडतोब कपडे करून पोलीस स्टेशनकडे निघालो. माझ्यासोबत माझा ड्रायव्हर नव्हता. गाडी चालवता चालवता मनात विचारांचे काहूर माजले होते. कुठे सापडली असेल ही फातेमा? कशी असेल? बरी असेल ना? तिच्यासोबत काही बरं वाईट तर झालं नसेल ना? सुखरूप असेल का? अनेक प्रश्न गर्दी करून समोर येत होते. जेमतेम पंधरा वीस मिनिटात पोलीस स्टेशन गाठलं. वाघमारे साहेब अजून पोहोचले नव्हते. माझ्या मनाची घालमेल वाढत चालली होती. एक एक मिनिट युगासारखा भासत होता. घड्याळाचा काटा काही केल्या पुढं सरकत नव्हता. घशाला कोरड पडल्यासारखं वाटत होतं. हवालदार पंडितकडून थोडं पाणी घेऊन दोन तीन घोट पाणी घशाखाली सरकवलं. अर्ध्या झोपेतून जागं झाल्यामुळे डोळे कचकचत होते, पण झोप मात्र साता समुद्रा पार पळाली होती. दूर गाडीचे दोन दिवे चमकले. माझ्या छातीची धडधड वाढत असल्याचा भास होऊ लागला. पण असे का व्हावे? या या फातेमाच्या सापडण्याने माझा काय फायदा होणार होता? किंवा न सापडण्याने नुकसान तरी काय होणार होतं?
कोणत्याही प्रश्नाची उकल करत बसण्याची ही वेळ नव्हती. पोलीस व्हॅन समोर येऊन उभी राहिली. वाघमारे साहेब खाली उतरले. त्यांची नजर मला शोधत असावी असं वाटलं. मी चार पावले पुढे टाकून साहेबांच्या समोर आलो. अरे शेख, माझ्यावर दृष्टी पडताच साहेब बोलू लागले, तुझी माहिती अगदी बरोबर निघाली. जिथे सांगितलंस तिथेच ही सापडली. फातेमाकडे बोट करून पुढे म्हणाले, वेळेवर माहिती दिलीस म्हणून बरं झालं. पाच मिनिटांचा वेळ कमी जास्त झाला असता तरीही निसटली असती. आपसुकच माझी नजर पोलीस व्हॅनकडे वळली. फातेमा खाली उतरत होती. आश्चर्य, अंगावर हिजाब नव्हता. लाल रंगाची वस्त्रे परिधान केलेली फातेमा जमिनीकडे टक लावून पाहत उभी राहिली. थोडे पुढे सरकत मी तिच्यासमोर आलो. तिची नजर अजूनही खालीच होती. बाई, मी हळूच बोलून गेलो. ती थोडी शहारली, भेदरली. अंगाला कंप सुटला होता, पण मान अजूनही झुकलेलीच होती. तिच्या तोंडून शब्द बाहेर पडत नव्हते. मी हळूच तिच्या जवळ गेलो. तिच्या दंडाला धरून हलकासा हिसका दिला. बाई, काय केलंस हे? बावीस वर्षांचे परिश्रम क्षणात मातीत गाडून बसलीस. बावीस वर्षांची आई वडिलांची माया, प्रेम या या एक दोन महिन्याच्या प्रेमासमोर हरले. इतकी कमजोर कशी निघालीस तू? का का केलंस असं हे? का? ती अजूनही अबोल होती. मला अजून काही प्रश्न विचारावेसे वाटत होते. तितक्यात वाघमारे साहेब आमच्याजवळ आले. माझ्याकडे पाहून किंचित हसत म्हणाले, चल आत गेल्यावर बोलू. हवालदार पंडितला इशारा करून साहेब पोलीस स्टेशनकडे वळले. साहेबांचा इशारा होताच हवालदार पंडितने फातेमाच्या दंडाला धरून तिला आत चालण्याचा इशारा केला. ती धीमे धीमे पावले टाकीत पंडित सोबत चालू लागली. आम्ही सर्वजण वाघमारे साहेबांच्या केबिनमध्ये आलो. लाल दिव्यांचा मंद प्रकाश केबिनमध्ये पडला होता. साहेबांनी स्वतः प्रखर प्रकाशाचा बल्ब लावला. आपल्या खुर्चीवर बसत समोर आलेल्या आपल्या सहकार्यास साहेब म्हणाले, पंडित, फार वेळ झाला आहे, थोडा चहा मिळाला असता तर. वाक्य अर्धवट सोडून साहेबांनी दीर्घ सुस्कारा सोडला. अचानक हवालदार पंडितचे डोळे चमकले. सर, चहाचे काय घेऊन बसलात? मस्त गरमागरम कॉफी आहे ना? आ, काय म्हणालास? गरमागरम कॉफी, आणि तेही रात्रीच्या साडेतीन वाजता? कशाला उगाच गंमत करतो आहेस पंडित?
हवालदार पंडित हसत हसत म्हणाले, गंमत नाही सर, हे शेख साहेब आले तेव्हा त्यांनी प्यायला पाणी मागितलं, तेव्हाच मी अंदाज बांधला होता की हवेत थोडा गारवा आहे, आपण आल्या सर्वांसाठी चहा मागणार म्हणून. तुम्हाला आणि शेख साहेबांना कॉफीची आवड आहे हे मला माहीत आहे, तेव्हा कॉफी बनवायला आधीच सांगून ठेवलं आहे. इतक्यात एक लेडीज पोलीस शिपाई कॉफी घेऊन आली. कॉफीचा आस्वाद घेत घेत साहेब म्हणाले, तुम्हा सर्वांसाठी पण बनवली ना? हो सर, त्या लेडीज पोलीस शिपाई म्हणाल्या. हे वाघमारे साहेब म्हणजे एक दिलखुलास व्यक्तिमत्व, सर्वांना प्रेमानं वागवणारे, कोणाचं कसलंही काम असो ना म्हणत नसत. असा पोलीस संबंध खात्यात शोधूनही सापडणार नाही. मी कसलीही तक्रार नोंदवली नव्हती, त्यामुळं पोलीस खात्याचा फातेमाचा शोध घ्यायचं कारणच नव्हतं. पण आज केवळ माझ्यावर असणाऱ्या प्रेमापोटी त्यांनी फातिमाला शोधून काढलं होतं. सकाळचे दहा वाजले होते. मी कॉफी पीत पेपर वाचण्यात गढून गेलो होतो. इतक्यात घराबाहेरील आवारातून एक हाक ऐकू आली, शेख साहब है क्या? मी डोकावून पाहिलं, इब्राहिम होता. अरे आओ आओ इब्राहिम भाई. पन्नास एक वर्षांचा इब्राहिम माझ्या घरापासून काही अंतर दूर आपल्या पत्नी आणि दोन मुलींसह मोलमजुरी करून कसा तरी प्रपंचाचा गाडा ओढत भाड्याच्या घरात राहत होता. मोठ्या भावाने कपटाने इब्राहिमचे घर आणि शेती बळकावली होती. भावासोबत वाद नको म्हणून सहकुटुंब इब्राहिमने आपले राहते गाव सोडले होते. नशिबानं जिकडं नेलं तिकडे भटकत राहिला. पाच वर्षांपूर्वी अचानक माझी त्याची भेट झाली. पापभिरू इब्राहिमची कहाणी ऐकून मला त्याची दया आली. ओळखीच्या एका लाकडी अड्ड्यावर इब्राहिमला काम मिळवून दिले. चार पैसे हातात येत होते. इब्राहिमची मेहनत आणि प्रामाणिकपणा पाहून लाकडी अड्ड्याच्या मालकानं इब्राहिमचा पगार वाढवला होता. अंगमेहनतीचं काम करून करून इतर मजुरावर देखरेखीचं काम इब्राहिमला दिलं होतं. आता इब्राहिमचा प्रपंच सुखाचा झाला होता. छोटी मुलगी शाळेत जाऊ लागली तर वीस बावीस वर्षांची फातेमा कॉलेजला जात होती. फातेमा दिसायला सुंदर होती. जेमतेम वीस बावीस वर्षांची फातेमा एकदम लख्ख गोरीपान होती. मोठं कपाळ, पातळ नाक, निळसर झाक असणारे घारे डोळे, एखादी राजकुमारी शोभावी असं फातिमाचं रूप होतं. खूप दिवसांनी पुन्हा आज इब्राहिम माझ्याकडे आला होता.
बैठो, खुर्चीकडे हात दाखवत मी म्हणालो. इब्राहिम थोड्या काळजीत दिसत होता. अनवरने पाणी आणून दिलं. पाणी पीत पीत इब्राहिम काळजीच्या स्वरात बोलू लागला, भाईजान, फातेमा हाथ से निकलती जा रही है. इब्राहिम माझ्यापेक्षा मोठा होता, तरी पण मला आदराने भाईजान म्हणत असे. क्या करे, कुछ समझ नहीं आ रहा है, असं म्हणत तो माझ्याकडे केविलवाण्या नजरेनं पाहू लागला. फातेमा कॉलेजातील एका मुलाच्या नादी लागली आहे अशी कुणकुण मला पण लागली होती. इब्राहिम भाई, आप फिक्र ना करे, मैं बात करता हूं फातेमा से. इब्राहिमला दिलासा देत त्याची काळजी थोडी कमी करण्याचा मी प्रयत्न केला. दिलेला चहा पिऊन इब्राहिम जड पावलाने निघून गेला. मी विचारात पडलो. आजची ही तरुण पिढी कुठे भरकटत जात आहे? धूम्रपान करून नशेच्या आहारी जाऊन आपल्या आयुष्याची वार्ताहर तर करतच आहेत, शिवाय आईवडिलांची समाजात असणारी पत प्रतिष्ठा पार धुळीला मिसळवून टाकत आहेत. ज्यांना प्रेम काय असतं याची पूर्ण समज होण्याआधीच शारीरिक आकर्षणास बळी पडून मुले मुली नको ते धाडस करून बसत आहेत. हल्ली दररोज वर्तमानपत्रात बातम्या छापून येत असतात. आज अमक्याचा मुलगा तमक्याची मुलगी घेऊन पळाला, तरुण अल्पवयीन मुलामुलींनी आत्महत्या केली, यानं तिला फसवलं, तिनं याला फसवलं, एक ना अनेक भानगडी. दुपारच्या सत्रात कोर्टात मला काम कमी असायचं. यावेळेत मी इब्राहिमच्या घरी गेलो. इब्राहिमची पत्नी शिवणकाम करीत होती. छोटी मुलगी सलीमा शाळेचा अभ्यास करीत होती. फातेमा मात्र घरात दिसत नव्हती. मी का आलो असेन याची कल्पना इब्राहिमच्या पत्नीस असावी असं वाटलं, कारण मी आल्या आल्या सलाम करून ती म्हणाली, भाईजान आप बैठे, फातेमा बाहर दुकान तक गई है, अभी आ जाएगी. समोर असणाऱ्या खुर्चीवर मी बसत असतानाच अभ्यास सोडून छोट्या सलीमाने पाणी आणून दिले. पाणी पिता पिता मी म्हणालो, पढ़ाई कैसे चल रही है बेटा? सही जा रही है चाचा जान. अभी कौन से क्लास में पढ़ती हो? दसवीं कक्षा की पढ़ाई शुरू हो चुकी है. दिल लगाकर पढ़ना, खूब तरक्की करना. इतक्यात फातेमा आली. तिच्या हातात किराणा सामानाची छोटी पिशवी होती. ती मला सलाम करून हळूच किचनकडे सरकली. किचन कसले, रूममध्ये एका कोपऱ्यात गॅस शेगडी आणि आजूबाजूला भांडी स्वच्छ धुवून मांडून ठेवलेली होती. फातेमाने चहा बनवला. पुरीने चहा मात्र मस्त बनवला होता. चहानंतर मी हळूच विषयाला हात घातला. पढ़ाई कैसे चल रही है?
जी ठीक चल रही है. अभ्यास सोडून सलीमा हळूच घराबाहेर पडत असल्याचं मला जाणवलं. आमचं बोलणं कोणत्या विषयाकडे वळणार आहे हे सलीमानं ओळखलं असावं. मी काहीच बोललो नाही. फातेमाकडे पाहत मी म्हणालो, बाई कल मैं बाजार गया हुआ था. फातेमाला घरी सर्वजण प्रेमाने बाई म्हणत, तसं मी पण बाईच म्हणत असे. मी पुढे बोलू लागलो, वहाँ बाजार में रेहड़ी वालों में कुछ खुसर फुसर चल रही थी, बीच बीच में आपका नाम आ रहा था. फातेमा कावरी बावरी झाली. ती उगीच घरात इकडे तिकडे पाहू लागली. फातेमाची आई शांत बसून आमचे बोलणे ऐकत होती. ती मध्ये काहीच बोलत नव्हती. कदाचित लेकीला समजावून थकली असेल बिचारी. किमान माझ्या समजावण्याचा परिणाम फातेमावर होऊन ती सुधारेल अशी आशा बिचारीला असावी. देखो बेटा, जो सुनने में आ रहा है वह ठीक नहीं है. औरत जात ने अपने अदब एहतराम में रहना जरूरी है. माँ बाप की इज्जत होती है बेटिया, इस तरह सरेआम इज्जत बाजार में उछालना सही है? हाँ? उम्र भर की दौलत होती है बेटिया, इस दौलत को संभाल कर रखा करे. सर का ताज होती है बेटिया, किसी के कदमों में रखने की चीज नहीं है. बेटियों को अपनी खुद की कीमत पता होनी चाहिए. आप कितनी बेशकीमती हो यह पहचानो. क्षणभर थांबून मी फातेमाची प्रतिक्रिया काय होईल हे पाहू लागलो. तिच्या हाताला थोडा कंप सुटला होता. ती अडखळत बोलू लागली, आ, ऐसी कोई बात नहीं है. तिची नजर तिच्याच पायावर खिळली होती. बाई, अब आप छोटी बच्ची नहीं हो. थोडी जरब बसेल अशा स्वरात मी बोलू लागलो. झूठ बोलना आपको शोभा नहीं देता. आपका हाथ कांप रहा है, इससे समझ आ रहा है आप झूठ बोल रही है. माझ्या वकिली व्यवसायात कोण खरे बोलतो आणि कोण खोटे बोलतो हे चटकन ओळखता येतं. माझा स्वर किंचित वाढला. तशी फातेमा हुंदके देत बोलू लागली, माफ करे चाचा जान, आइंदा आपको शिकायत का मौका नहीं मिलेगा. इसमें इसमें मेरा कोई कसूर नहीं है. कॉलेज के कुछ दोस्तों के साथ एक दो बार सिनेमा हॉल गई थी. अच्छा, और शायद कभी कभी हॉटेल भी? प्रश्नार्थक नजरेनं मी फातेमाकडे पाहिलं. तिचा चेहरा पांढरा फटक पडला होता. तिने फक्त औंढा गिळला, बोलली काहीच नाही. अजून चार समजुतीच्या गोष्टी सांगून ती पुन्हा असं गैरकृत्य करणार नाही असं वचन घेऊन मी इब्राहिमच्या घरातून बाहेर पडलो.
माझ्या समजावण्याचा थोडा जरी परिणाम फातेमावर झाला असता तर तिचे जीवन सुखकर झाले असते. पण विधात्याने भविष्यात तिच्या नशिबी काय भोग लिहून ठेवले असतील ते त्या विधात्यासच ठाऊक. पुढे चारच दिवसात फातेमा घर सोडून पळून गेल्याचं कळलं तेव्हा खूप वाईट वाटलं. एका क्षणिक सुखाच्या मागे धावत फातेमाने आपल्या भावी आयुष्याची चिताच रचली आहे असं वाटून गेलं. आई वडिलांची सर्व स्वप्ने धुळीला मिळवून लहान बहिणीला अंधकारात झोकून फातेमा पळाली होती. आपल्या घर सोडण्याने पुढे काय परिणाम होतील याची पर्वा न करता पळाली होती. आपल्या उचलल्या गेलेल्या पावलामुळे छोट्या सलीमाच्या आयुष्यात किती वादळे निर्माण होतील हे ती साफ विसरून गेली होती. स्वतःच्या मृगजळासमान दिसणाऱ्या सुखासमोर तिला इतरांची दुःखे दिसली नाहीत. आपल्या घर सोडण्यामुळे सलीमाच्या लग्नात विघ्ने उत्पन्न होतील हे ती विसरून गेली होती. आईवडिलांना बाहेर तोंड काढायला जागा उरणार नाही याचीही तिला आता पर्वा उरली नव्हती. बापाने तिच्या सुखासाठी किती खस्ता खाल्ल्या होत्या याची जाणीव आता उरली नव्हती. हळव्या मनाचा इब्राहिम माझ्याजवळ येऊन हमसून हमसून रडला. इब्राहिमलाही पुढे लेकीचं काय होईल याची चिंता लागून राहिली होती. कसेबसे सांत्वनपर चार बोल बोलून इब्राहिमला शांत केले. फातेमाचा लवकर शोध घेण्यात आपण कसलीच कसर शिल्लक राहू देणार नाही असं वचन त्याला देऊन परत घरी जाण्यास तयार केले. दुपारीच इन्स्पेक्टर वाघमारे साहेबांची भेट घेऊन त्यांना सर्व हकीकत सांगितली. वाघमारे साहेबांची मदत घेतल्याशिवाय हा प्रश्न मार्गी लागणं शक्य नव्हतं हे मी जाणून होतो. वाघमारे साहेबांनी पण सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. पुढील दोन दिवस फातेमाचा कसलाच माग मिळाला नाही. फातेमाच्या आईचा आणि सलीमाचा धीर खचला होता. रडून रडून त्या दोघी आजारी पडल्या होत्या. अंगात ताप उफाळून आला. ताप डोक्यात जाऊन फातेमाची आई काहीशी बरळू लागली. हिचंच काही बरं वाईट होतं की काय अशी शंका येऊ लागली. आईची ही अवस्था पाहून सलीमाने स्वतःला सावरले. एखाद्या प्रौढ बाईप्रमाणे सलीमाने घर सांभाळले. स्वयंपाक पाणी करू लागली. आई वडिलांची ती काळजी घेऊ लागली. त्या दिवशी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील माझ्या वकील मित्राचा फोन आला. फातेमाचा लवकर शोध लागावा म्हणून व्हॉट्सॲपच्या ग्रुपवर फातेमाबद्दल माहिती पोस्ट केली होती. ही माहिती माझ्या वकील मित्राने ही पाहिली होती. त्यानेच आता फोन करून फातेमा सोलापुरातील एका हॉटेलमध्ये जेवण करत असल्याचं कळवलं. सोबत दोन तरुण मुले असल्याचे पण सांगितले. मित्राला त्यांच्यावर लक्ष ठेवायला सांगून ही माहिती लागलीच वाघमारे साहेबांना सांगितली. वाघमारे साहेबांनी ताबडतोब आपली सूत्रे हलवायला सुरुवात केली. सोलापूरला फोन करून डिपार्टमेंटची माणसं मदतीला घेतली. स्वतः एक पोलीस जीप घेऊन बाहेर पडले. मी सोबत येऊ का हे विचारताच नकार देऊन निघून गेले.
रात्री उशिरापर्यंत झोप आली नाही. सतत फातेमाचे विचार डोक्यात येत होते. विचार करता करता रात्री कधी झोप लागली हे कळलंच नाही. अचानक फोनच्या आवाजाने जाग आली. वाघमारे साहेबांनी फातिमा सापडले आहे हे कळवलं आणि मी पोलीस स्टेशनकडे धाव घेतली. कॉफी संपवून मी वाघमारे साहेबांच्याकडे पाहून म्हणालो, सर, ही कशी सापडली? अरे तूच नाही का माहिती दिलीस ही सोलापूरच्या एका हॉटेलमध्ये जेवण करत आहे म्हणून? तुझ्या त्या वकील मित्राला यांच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं आणि साध्या वेशातील पोलीस पाठवले होते मी तिथं. आम्ही जाईपर्यंत यांचं जेवण संपलं होतं. आता हे हातचे निसटणार असं दिसताच साध्या वेशात असणाऱ्या माझ्या लोकांनी यांना पकडून ठेवलं. मी पोहोचलो तेव्हा यांना सोलापूरच्या एका चौकीवर थांबवून ठेवलं होतं. गुन्हा नोंद न केल्यामुळे पोलीस स्टेशनला आणून जादा काम न वाढवता बाहेरच्या बाहेर यांना घेऊन आलो. सर, आपले आभार कसे मानावे हे समजत नाही. अरे आभार कसले मानतोस, हे तर माझे कामच आहे. शिवाय एका मुलीचे उद्ध्वस्त होणारे आयुष्य आपण वाचवू शकलो याचा आनंद मिळाला. गरीब माता पित्याला त्यांची मुलगी सुखरूप मिळत आहे यातच सर्व आलं. फातेमाला घेऊन तिच्या घरी गेलो. घरातील सर्वजण आमचीच वाट पाहत होते. फातेमाला पाहून तिची आई धावतच आली. फातेमाला गळ्याला लावून रडू लागली. सलीमा पण जवळ आली, तीही रडू लागली. त्या तिघीही बऱ्याच वेळ रडत एकमेकांना समजावून घेत होत्या. फातेमा मात्र जरा अबोल वाटत होती. इब्राहिम बिचारा एकटक त्यांच्याकडे पाहत होता. बोलला काहीच नाही. त्याचे पण डोळे पाणावले होते. माझ्याकडे पाहून हलकेच हात जोडले. मला पण गहिवरून आलं. काही न बोलता इब्राहिमच्या खांद्यावर हात ठेवून त्याला दिलासा देऊन मी निरोप घेतला. मला वाटत होतं या चार पाच दिवसात घराबाहेर राहून फातेमाला जगाची थोडीफार ओळख झाली असावी. घर सोडल्यामुळे काय त्रास होतो हे उमगलं असावं. ते आता सरळ मार्गे घरीच राहील. पण माझे सर्व अंदाज खोटे ठरवत पुन्हा एकदा फातेमाने पलायन केलं. यावेळी तिने तिच्या वापरात असणाऱ्या सर्व वस्तू सोबत नेल्याशिवाय एक भले मोठे पत्र लिहून ठेवले. या पत्रात तिने स्पष्ट लिहिलं होतं, ती आता सज्ञान असून तिला तिच्या इच्छेनुसार जीवन जगण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. आपला जीवनसाथी निवडण्याचा हक्क आहे. तिच्या पश्चात तिला कोणीही शोधण्याचा नाहक प्रयत्न करू नये. तिला यापुढे गरिबीत जीवन जगायचं नव्हतं, आईबापाच्या धाकात राहायचं नव्हतं, असं आणि बरंच काही. खरं तर मीच अंदाज बांधण्यात चुकलो होतो. ज्या अर्थी फातेमा हॉटेलमध्ये दोन मुलांसमवेत जेवण करताना आढळून आली होती त्या अर्थी तिला घर सोडल्यामुळे कुठलाही त्रास झालेला नसावा.
फातेमासोबत असणाऱ्या मुलांकडे पैसे असावेत. फातेमा गरीब घरातील मुलगी, हिच्याकडे कायम पैशांची कमतरता. विचार करता करता डोकं सुन्न व्हायला लागलं. दोन दिवसानंतर वाघमारे साहेबांची भेट झाली. त्यांना सर्व प्रकार सांगितला. त्यांनाही थोडं वाईट वाटलं. बोलता बोलता त्या दिवशी फातेमासोबत असणाऱ्या मुलांचं काय केलं असं साहेबांना विचारताच ते थोडे गंभीर होऊन म्हणाले, एक मुलगा आपल्या शहरातील असून फातेमाच्याच कॉलेजात शिकत असतो. याचं नाव रमेश. हा रमेश जरा बऱ्यापैकी कमावत्या घरातील उन्हाळ मुलगा आहे. दुसरा सुरेश, सोलापुरातील गुंड प्रवृत्तीच्या टोळीतील एक गुंड आहे. या रमेश आणि सुरेशची मैत्री आहे. सोलापूरच्या सुरेशने यांना आश्रय दिला होता. फातेमाच्या कॉलेजातील मित्राने म्हणजे रमेशने कॉलेजातील बऱ्याच मुलींना नादी लावून त्यांच्याकडून पैसे उकळून फसवले होते अशी माहिती मिळाली. पण या फातेमाच्या प्रकरणात फातेमाने त्या मुलास नादी लावून शहर सोडण्यास भाग पाडले होते. या दोघांना सोलापूरच्या सुरेशने सहाय्य केले. पकडले गेल्यावर हा सर्व प्रकार रमेशकडून समजला. रमेश यात जास्त चूक दिसत नव्हती. कॉलेजला शिकत असतो. त्याच्या भविष्याचा विचार करून त्याला थोडी दमदाटी करून फातेमापासून चार हात दूर राहण्यास सांगितले. इतर मुलींना त्रास होणार नाही असं वागावयास सांगून सोडून दिलं. सुरेशला मात्र सोलापूरच्या पोलीस स्टेशनकडे पाठवले होते. अशा पळून येणाऱ्या मुला मुलींना पैशाचे आमिष दाखवून फसवायचं काही गुन्हे होते त्याच्यावर. आता इथे स्वतः फातेमाने एक सविस्तर पत्र लिहून ठेवले असल्याने कोणाला यावर आक्षेप घेण्याचा अथवा काही कार्यवाही करण्याचा अधिकार उरला नव्हता. तिने तिचा मार्ग निवडला होता. या मार्गावर पुढे काय होणार आहे याची फातेमाला पुसटशीही कल्पना असती तरी ती कधीच या मार्गाने गेली नसती. पण या झाल्या जर तरच्या गोष्टी. आपल्या कर्माची फळे भोगल्याशिवाय माणसाला सुटका नाही हेच खरं. फातेमा आपल्या कर्माची फळे भोगण्यास निघाली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.